नमस्कार, आज आपण पोशाख बनावटीतील ज्या मूलभूत घटक आहेत त्या घटकांमधल्या शिवणी या घटकांचा अभ्यास करणार आहोत. तर ह्या जे सॅम्पल तयार करायचे आहे त्यासाठी आपल्याला साधी शिवण, फ्रेंच शिवण, फ्लॅटफेल शिवण या शिवणी तयार करण्यासाठी जे आपण कपड्याचे सॅम्पल घेतलेले आहेत त्याची लांबी आहे ही दहा सेंटीमीटर आणि रुंदी आहे पाच सेंटीमीटर. असे आपण सहा तुकडे म्हणजे तीन शिवणीकरिता आपण घेतलेले आहोत. यासाठी प्रथम आपण बघणार आहोत साधी शिवण. ही शिवणी शिवण्यासाठी आपण काय केलेत, हे कपड्याचे दोन जे उलट बाजू म्हणजे एकावर आता आपण उलट आणि सुलट बाजू बघून घेतलेले आहेत, त्यामधल्या सुलट बाजू एकावर एक ठेवलेल्या आहेत आणि कडेपासून म्हणजे अगदी काठापासून अर्धा ते एक सेंटीमीटर अंतरावर आपल्याला याची शिवण घालून घ्यायची आहे. तर आपण काय केलं, सुलट बाजू एकावर एक ठेवलेले आहेत आणि अर्धा ते एक सेंटीमीटर अंतर माया घेऊन आपण आता ही शिवण घालतो. बघा, ही शिवण तयार होते आपली साधी शिवण. ज्या कपड्यांचे धागे निघत नाहीत लवकर किंवा कॉटनसारख्या कपड्यांकरता या शिवणीचा उपयोग केला जातो. ही तयार झाली आपली साधी शिवण. म्हणजे आपण काय केलेला, काटापासून अर्धा ते एक सेंटीमीटर अंतरावर एक सरळ शिवण टाप घातलेली आहे, याला झाली साधी शिवण. आता आपण दुसरी शिवण घालणार आहोत, ती म्हणजे फ्रेंच शिवण. आता यासाठी काय केलं, मगाशी आपण ह्या सॅम्पलमध्ये दोन सुलट बाजू एकमेकावर ठेवल्या आणि उलट बाजूनं टीप मारली होती. आता या सॅम्पलमध्ये आपण काय करणार आहोत, दोन पहिल्यांदा आपण इथं उलट बाजू एकमेकावर ठेवतोय आणि सुलट बाजूनी पहिली अगदी कडेपासून अर्धा ते अर्धा सेंटीमीटर किंवा त्याच्याहीपेक्षा कमी माया घेतली तरी चालू शकते. तर अगदी धागे निघून येत, अगदी काठाबरोबर आपण शिवण कडेबरोबर शिवण मारायचे. हं तर बघा इथं शिवण मारतोय आपण अगदी कडेनी आणि ही शिवण तयार होते. जेवढी आपल्याला कडेने घेता येईल तेवढी आपल्याला ही शिवण घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही शिवण काठाबरोबर आपल्याला ही पहिली शिवण मारून घ्यायची आहे. ही करताना आपण काय केलेलं आहे, कपड्याचे दोन तुकडे जे आहेत ते सुलट, मगाशी सुलट बाजू साध्या शिवणीला एकावर एक ठेवल्या होत्या, तर ह्या शिवणीकरिता आपण कपड्याच्या उलट बाजू एकमेकावर ठेवून आपण ही शिवण मारून घेतोय. ही तयार होते आपली पहिल्यांदा फ्रेंच किंवा गुप्त शिवणीतला पहिला टप्पा. आता हे शिवलेले जे टप्पे आहेत, आता ही पुन्हा ही शिवण जी आहे बघा, आपण आता ही टीप मारून झालेली आहे आपली. आता पुन्हा आपण हे सरळ करतोय. हं ह्याला थोडंसं असं आपण व्यवस्थित करून घ्यायचं, जर गरज पडली तर इस्त्री पण करून घेऊ शकता. आणि आता आपण काय झालं, आता हे तयार झालेली ही उलट बाजू आपली वर आलेली आहे, ही आता आपण असं सरळ करून घेतो, एकावर एक व्यवस्थित ठेवून घेतो बघा. आणि आता आपण काय करतोय, त्यानंतर ती शिवण पूर्ण आत जाईल अशा प्रकारे ठेवून आपण आता टीप मारतो. हं आता इथं थोडी शिलाई माया जास्त ठेवायची आहे, आपल्या ब्लाऊजच्या बाजू बाजू शिवणीसाठी, कमीजच्या बाजू शिवणीसाठी या शिवणीचा उपयोग केला जातो. आता बघा ते आतल्या बाजूला घातलो आणि उलट बाजूने आपण आता ही टीप मारत आहोत. अशा प्रकारे आपली ही तयार झालेली आहे ही फ्रेंच शिवण. बघा आता आपण ही उलटून बघितली की आतली बाजू पण कशी सुपेरियर दिसते बघा.
म्हणजे आतली बाजू पण आपल्याला अगदी सुपेरियर दिसते आणि वरून पण अगदी व्यवस्थित अशा प्रकारची ही गुप्त शिवण तयार झालेली आहे. आता आपण तिसरी शिवण जी तयार करणार आहोत ती म्हणजे फ्लॅट फेल शिवण. यासाठी जी आपल्याला ज्या कपड्याला मजबूत अशी आपल्याला शिवण लागते, बघा मी आता कसं ठेवले, दोन सुलट बाजू एकावर एक ठेवले, पण ठेवताना एकाची बाजू जास्त आणि दुसऱ्याची बाजू कमी अशा प्रकारे आपण हे ठेवून घेत आहोत, एका बाजूला जास्त आणि, आणि आता जी आता पुन्हा इथून आपण टीप मारतो आहोत, बघा एक जास्त आणि एक कमी ठेवलेला आहे, दिसतंय का बघा आपल्याला इथं. आता आपण टीप मारायला चालू केलेली आहे. बघा ही टीप मारून घेतलेली आहे. आता टीप मारून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, हे बघा हे भाग आपण आता सरळ ओपन करणार आहोत आणि इथं आपण थोडंसं नखाने असं मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला शिवण चांगली बसते किंवा आपल्याला प्रेस केलं तरी चालतं. आणि त्यानंतर जी जादाची आपण माया घेतलेली आहे ती आतल्या बाजूला दुमडून पुन्हा आपण शिवण करणार आहोत. बघा आपण काय करतो, ती आतल्या बाजूला दुमडून पुन्हा आपण दुसरी ही शिवण घालत आहोत. ही खूप चांगली मजबूत अशी शिवण आहे, विशेषतः पायजमा किंवा पेटीकोटसाठी वगैरे या शिवणीचा उपयोग केला जातो. आता बघा इथं आपल्याला इथं दोन शिवणी दिसत आहेत. बऱ्याच वेळेला जीन्स पॅन्टला ही या शिवणीचा उपयोग केला जातो. अशी अतिशय मजबूत अशा प्रकारची ही फ्लॅट फेल शिवण आहे. ह्या झाल्या आपल्या शिवणी, तीन शिवणी आपल्या, हे तीन शिवणीचे सॅम्पल जे आहेत हे तयार झालेले आहेत.